सर्व पैलवानांच्या माहिती, पुणे जिल्ह्यातले किती पैलवान, नागपूरचे किती, आणि त्यानंतर आबू माजिरे वस्ताद या ठिकाणी उपस्थित बुकुमचे कीर्तिवंत मल्लांचा इतिहास आपल्या पुणे जिल्ह्यातील सर्व तालमी वस्ताद मंडळी सगळे महाराष्ट्र केसरी गामा जिस्कोचं मल्ल इथं एकोणीसशे दहा सालचं उपमहाराष्ट्र केसरी, कारण पुढच्या पिढीला माहिती झालं पाहिजे, ते पुस्तक रूपानं निर्माण व्हावं. साहित्य कमी आहे, अनेक मंडळी आता यामध्ये विचार करतायत, हा इतिहास लिहिला जाईल ज्यावेळेस या महाराष्ट्राचा सुवर्णाक्षराने इतिहास लिहिला जाईल. कुस्ती मल्लविद्या यामध्ये या मंडळीनं खरोखर लाखमोलाचं काम केलंय. कीर्तिवंत मल्लांचा इतिहास पुढच्या पिढीला माहिती पाहिजे. म्हणून मी आता नेहमी सांगत असतो, आता घरात कोणी पैलवान नाही, पण अभिमानानं प्रत्येक माणूस सांगतो, फक्त या कुस्ती खेळाला एवढं भाग्य मिळालं, आमचे पंजोबा आजोबा वडील पैलवान, एवढं भाग्य मिळालं.
स्कोअर करा पहलवान, अजूनही स्कोअरची नोंद नाही.
हा
हनुमंतपुरी धाराशिव तांबडी पट्टी बांधून तयार वर्सेस सुमित मरगजे पुणे शहर निळी पट्टी.
कैलास अप्पा शेंडकर सरपंच दापोडे, दापोड्याचे कैलास अप्पा शेंडकर प्रसिद्ध पैलवान, दापोड्यालाही पंचवीस तारखेला मैदान आहे. गणेश भाऊ मोहोळ, मोठा गणेश भाऊ मोहोळ, अनेक पोरं तयार होऊ लागले आहेत आता. आणि म्हणून दोन्ही साधायचे आपल्याला, शिक्षणही आणि कुस्ती. निश्चित यश मिळणार आहे आपल्याला. घरच्यांना सांगितलं ना पोरगा तालमीत गेलाय, आजूबाजूच्यांना बरोबर का नाही? पैलवानाच्या मातेनं जर सांगितलं का आमचा पोरगा तालमीत जातो, अभिमानानं छाती भरून येते. तालमीत गेल्यानंतर अभिमानानं सांगतात आई वडील, आमचा पोरगा तालमीत आहे. म्हणून धन्य ते माता पिता, म्हणून आपुलिया हिता अशो जो जागा, धन्य माता पिता तयाची या. कोणी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. देवाला हेवा वाटा वाटावाशी संतती, वाघासारखी
सुंदर सोळा गुणाची नोंद केलेली आहे.
वाघासारखी संतती.
आणि तेच आपल्याला सर्वांनी मिळून करायचं आहे. आपल्याला वाद नको तर संवाद पाहिजे. केवढे संस्कार आहेत या महाराष्ट्रावरती. सहस्रावधी वर्षाचा तेजस्वी इतिहास, सुसंस्कृती आणि सधर्म यांचं प्रतीक म्हणजे आपला महाराष्ट्र आहे.
करा खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ.
संस्कृती आणि परंपरा या महाराष्ट्रानं जपलेली आहे. आजही घराघरात हरिनामाचा गजर, आजही हरिनामाचा गजर, वारकरी परंपरा आणि आजही तऱ्या खोऱ्यात हर हर महादेवची गर्जना आजही ऐकायला मिळते. जा गडकोटावरती आपाप आपल्या मनात येतं हर हर महादेव, ही शिवगर्जना आजही ऐकायला मिळते. म्हणून वार
विश्रांतीपर्यंत स्कोर आहे रेड झिरो ब्लू दोन.
म्हणून वारकरी आणि धारकरी म्हणजे पैलवान महाराष्ट्र घडवला, सजवला, फुलवला. तीन एक गुण फलक आहे आणि शेवटचे मिनी सेकंद आणि मनीष रायते हे पैलवान विजयी झालेले आहेत. चला एकच आता कुस्ती बाकी आहे. महेंद्र गायकवाड, अरुण बोंगार्डे कोल्हापूर, महेंद्र गायकवाड सोलापूर. आ गया मैदान में महेंद्र गायकवाड. माथाडी कामगार नेते मनोज येवले, सुभाष साठे, माजी सरपंच मनोज येवले आणि पैलवानांची मावळ तालुक्यात आखाड्याला आल्यानंतर बक्षिसांचा पाऊसच असतो. मनोज येवले, हा तानाजीराव कारके, महाराष्ट्र चॅम्पियन तानाजीराव कारके, मावळचे सगळे बरीच मंडळी आल्यात. सांगावड्यावरून आमची भावकी सुद्धा आली या, बरोबरच समोर बसल्या आता. चला हा सुहास जे अगावणे पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन हे उपस्थित आहेत. हा बलदंडा शरीर, महाराष्ट्र केसरीचं
एकेरी पट सुंदर काढण्याचा प्रयत्न रेड ब्लूचा आहे.
तब्येत बरा नसतानाही अधिवेशनात खेळला, लढायचंय आपल्या जिल्ह्याकडून असा महेंद्र गायकवाड आंतरराष्ट्रीय जागतिक स्पर्धेत. हॅलो,
दिले चला पहलवान स्कोर.
महाराष्ट्र चॅम्पियन तानाजी कारकी घेतलं ना भाऊ. स्वागत आहे आपले सगळे, आपली मंडळी आहेत जीवाभावाची. मनोज येवले, सुभाष ताते, तानाजी कारके हा आणि महेंद्र गायकवाड.
चॅलेंज टाकायचं तर वेळ घालवायचा नाही वाया. एकेरी पट विश्वचरण कालीचरण एकेरी पट काढतोय. शाबास आहे, सुंदर दुहेरी पट काढलेला आहे
हो वा, चला चौऱ्याहत्तर रोहन डोले कोल्हापूर लालपट्टी पहिला पुकार. अक्षय चव्हाण पुणे जिल्हा, धाराशिवला रौप्य पदक मिळवलं अक्षय चव्हाण.
आणि परत खडाखडीने कुस्तीला आरंभ.
रोहन डोले कोल्हापूर दुसरा पुकार आणि रोहन ढोले येणार आहे का?
अतिशय चालायचं टाक ना, चॅलेंज टाकायचं आहे आपल्याला, शंका आहे कोणाबद्दल, चॅलेंज आपण टाकलं पाहिजे ताबडतोब.
रोहन ढोले दुसरा पुकार कोल्हापूर आहे का?
नवनाथजी ढमाल,
कोण कोल्हापूरचा? रोहन ढोले सेकंड कॉल रोहन ढोले.
कृपया कोचना विनंती आहे, आपल्याला काही गुणाविषयी शंका असेल डायरेक्ट लगेच टाकायचं आहे चॅलेंज,
थांबा की अजून तो तिसरा पुकार द्यायचा आहे.
चॅलेंज टाकायचं आहे, याची नोंद घ्या.
अहो थांबा की राव, आला पहिलवान तर मग मी अडचणी देणार. मग त्यांना सांगू दे की सांगले पाहिजे, तीन पुकार दिले पाहिजेत. रोहन ढोले तिसरा अंतिम पुकार गैरहजर.
माती आखाडा दोन वर चॅलेंज आलं होतं.
अक्षय चव्हाण विजय.
रेड अटॅकर आहे पण ब्ल्यू शीटवर फिरलेला आहे. कोणा कोणा टेकलेला नाहीये.
अनुप पाटील
कोणा कोणा टेकला तर चारशे ऍक्शन आहे.
लालपट्टी शबास.
सीटवर फिरल्यामुळे दोनच पॉईंट आहेत, चार पॉईंट नाही आहेत.
संग्राम जमदाडे निळीपट्टी पहिला पुकार.
Challenge loss against one.
Sangram Jamdade दोन संग्राम संग्राम जमदाडे
Challenge loss झालेला आहे, सस्टेन झालेला आहे चॅलेंज
हा.
आणि एक गुण ज्यादा मिळालेला आहे. तीन पाच असा स्कोअर आहे, रेड तीन ब्ल्यू पाच.
राकेश तांबोळकर कोल्हापूर लालपट्टी माथ्या गाड्याजवळ या.
काही घडू शकेल शेवटच्या क्षणापर्यंत.
आकाश कापडे कोल्हापूर निळेपट्टी.
उत्कटा वा उत्कटा वाढवणारी कुस्ती.
आकाश कापडे माथ्या आखाड्याजवळ या.
साईड थ्रो मारण्याचा प्रयत्न,
ओ
चाललेला आहे आणि
वा, हा तुफानी कुस्ती.
जोडीला जोड आहे, तोडीला तोड आहे.
हो, वा रे वा. पाच पाच
पाच पाच गुणाची नोंद
समसमान. वा, काय कुस्ती चालली बा.
आणि बाकी आहे.
वा, तुफानी कुस्ती. सगळे जरा एकदा जयघोष करा बजरंग बलीचा. बोल बजरंग बली की वा.
जय.
आणि इकडे एक शाक तुफानी कुस्ती, तिकडे पाच पाच आणि चौदा सेकंद बाकी. लाख मोलाचे गणेश पाटील उत्कृष्ट पंच, तिकडे पंच म्हणून काम गणेश पाटील
आणि ची नोंद आहे.
ठाण्याचे.
समय बड़ा बलवान होता है,
ओ
नहीं वक्त किसी का गुलाम नहीं बनता, वो चलता रहता है.
बाप रे बाप.
इसी का नाम कुस्ती है.
हो.
आणि अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये पाच पाच गुण आणि रिझल्ट येतोय विश्वचरण.